तर आताच एक महत्वाची बातमी समोर येते. मुंबई पोलिसांची आर्थिक गुन्हे शाखा सध्या ऍक्शन मोडवर आली आहे. टोरेस गैरव्यवहार प्रकरणात सध्या मोठी कारवाई सुरू आहे. आर्थिक गुन्हे शाखेची पोईसरमध्ये छापेमारी करण्यात आली आहे. तर दादर पाठोपाठ आता कांदिवली पोईसर मधील टोरेस कार्यालयावर आर्थिक गुन्हे शाखेकडून छापा टाकण्यात येतोय. लोकांना लाखोंचा गंडा घालणाऱ्या टोरेसवर ही मोठी कारवाई सध्या सुरू आहे. लोकांकडून लाखो रुपये लुबाडून लंपास झालेल्या टोरेस कंपनीवर छापा टाकण्यात आलाय. आर्थिक गुन्हे शाखेकडून ही कारवाई सध्या सुरू आहे. तुम्ही पाहू शकता सध्या मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी पाहायला मिळते. यात जमा असलेल्या अनेक लोकांमध्ये गुंतवणूकदार देखील आहेत. तर या सर्व परिस्थितीचा आढावा घेतलाय आपले प्रतिनिधी संतोष देवकर यांनी.
काही दिवसापूर्वी टोरेस या कंपनीचा महाघोटाळा समोर आलेला. तीन हजार करोडचा हा महाघोटाळा होता. त्यात तीन जणांना अ, पोलिसांकडून अटक सुद्धा करण्यात आली होती. तब्बल तीन लाख अ, नाग-, मुंबईच्या नागरिकांची फसवणूक करण्यात आली होती. आपण मी सध्या कांदिवली भागात आहे. कांदिवली भागात जी टोरेस कंपनीची शाखा आहे त्यामध्ये आता आर्थिक गुन्हे शाखाकडनं, अ, छापा पडलेला आहे व आपण पाहू शकता की याच्या आतमध्ये, अ, आर्थिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहेत ते आहेत. आताच ते आर्थिक गुन्हे शाखाचे जे अधिकारी आहेत आतमध्ये शिरलेले असून तपास करत आहेत. ते डायमंड आहेत, ते, ते ज्यांचा टोरेस कंपनीचा जो बिझनेस मॉडेल होता अमेरिकन डायमंड मध्ये ते इन्व्हेस्ट करत होते. ज्वेलरीचा एक कंपनी आहे. तर आता थोड्या वेळ, थोड्या, थोड्याच वेळात आपल्याला माहिती पडेल की ते अधिकारी बाहेर निघतील तर काय ते नेमका, अ, कारवाई करतील ते माहिती पडेल. कॅमेरा पर्सनसह मी Santosh Devkar, news Marathi twenty four by seven, Mumbai.